उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मार्गांतर्गत गंगा दसरा आणि पर्जन्य सुक्ताचे पठण करून चांगल्या पावसासाठी प्रार्थना करत Dhule शहरातील पांझरा नदी पात्रात स्वच्छता अभियान राबविण्यात आले. यावेळी उपस्थित सेवाभावींनी स्वच्छतेची शपथ घेतली. गंगा दसरा उत्सवाच्या निमित्ताने आयोजित या स्वच्छता मोहिमेत सत्यसाईबाबा केंद्र साक्री रोड, शिवाजी रोड केंद्र, विद्यानगर केंद्र देवपूर तसेच Dhule ग्रामीण भागातून मोठ्या संख्येने सेवाभावी उपस्थित होते. या अभियानांतर्गत नदीपात्रातील विविध प्रकारचा कचरा एकत्र करून त्यांचा योग्य विल्हेवाट लावण्यावर भर देण्यात आला. केवळ स्वच्छताच नव्हे तर पांझरा नदी मान राखत तिची पूजाही करण्यात आली. गेल्या सत्तर वर्षापासून श्री स्वामी समर्थ मार्गाचे आध्यात्मिक कार्य सुरू असून सामाजिक बांधिलकीच्या जाणीवेतून हे स्वच्छता अभियान राबविण्यात आले, असे आयोजकांनी सांगितले आहे.
मी गणेश विलास कुलकर्णी आणि Dhule जिल्ह्यातील दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग या अंतर्गत Dhule जिल्हा तसेच ग्रामीण भागातील सेवेकरी आज गंगा दशहऱ्यानिमित्त आपले जे पांझरा नदी आहे Dhule जिल्ह्यातील त्याचे स्वच्छता करण्यासाठी एकत्र सगळेजण आलेले आहोत आणि त्या त्याला अनुषंगून सकाळपासून या ठिकाणी नदीपात्राची स्वच्छता, विविध प्रकारचा कचरा, त्याचे एकत्रीकरण आणि त्याची विल्हेवाट या संदर्भात हे कार्य चालू आहे. तसेच पांझरा नदीचा एक मान सन्मान, त्या ठिकाणी नदीची पूजा हे देखील आध्यात्मिक सेवा देखील केली जात आहे. आणि गेल्या सत्तर वर्षापासून हे स्वामी समर्थ मार्गाचे आध्यात्मिक कार्य एक सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून चालू आहे. त्याला अनुषंगून आजचा हा स्वच्छता उपक्रम एक सामाजिक संदेश देणारा आहे. धन्यवाद.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.